असे अनेक लोक असतात जे आपल्या श्रीमंतीचा फायदा घेत मोलकरीण किंवा नोकर यांना खूप त्रास देतात. परंतु या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ अनिश भगत यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केलेला आहे. त्यांनी व्हिडिओत असं म्हटलेलं आहे की या मावशींनी न चुकता वर्षभर माझ्यासाठी काम केलेलं आहे आणि स्वतःसाठी वेळसुद्धा काढलेला नाही, तेव्हा त्यांना मी एक सरप्राईज देणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा मोलकरीण मावशीला सरप्राईज द्यायचं असतं तेव्हा ते एका लक्झरी मॉलमध्ये त्यांना घेऊन जातात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्यानंतर ते सर्वजण गाडीत बसून एका मॉलमध्ये जातात. मॉलमध्ये गेल्यानंतर त्यांना पार्लर आणि कपडेही घेऊन देतात. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हे सर्वच लोकांना आवडलेलं आहे आणि मालक अनिश भगत यांचे सर्व स्तरातून कौतुकसुद्धा होत आहे. सध्या सोशल मीडियावरती हा हृदयस्पर्शी व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.